मंडळी, आज सुप्रीम कोर्टात शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाला मिळणार यावर निर्णय होणार असं बोललं जात होतं, पण सुनावणी पुन्हा पुढे ढकलली आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आणि उत्सुकता अजून कायम आहे. यावरच बोलताना शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे सांगतात की ओरिजिनल शिवसेना ही आमची आहे आणि धनुष्यबाणही आमच्याच हक्काचा आहे, त्यामुळे ते आम्हाला देण्यात यावं, अन्यथा ते चिन्हच गोठवलं जावं. 1966मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली आणि 88मध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिकेत हे धनुष्यबाण चिन्ह आम्हाला मिळालं. त्यावरून अनेक नेते खासदार आणि आमदार झाले आहेत. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत माझे 1 लाख मतदान धनुष्यबाणाला म्हणजेच विरोधी उमेदवाराला गेलं. खैरे म्हणतात की पक्ष फोडून बाहेर गेलेल्यांना हे नाव आणि चिन्ह देणं न्याय नाही आणि जर निर्णय आमच्या विरोधात गेला तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुढचा निर्णय घेतील. पण खैरेंची प्रामाणिक इच्छा अशी आहे की ओरिजिनल शिवसेनेलाच नाव आणि चिन्ह हे दोन्ही मिळावं, नाहीतर कोणालाच देऊ नये. धनुष्यबाणाची पूजा आजही मातोश्रीत केली जाते. या सस्पेन्समुळे राज्य आणि देश उत्सुक आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय शेवटी कोणाच्या बाजूने लागणार आहे. पुढची सुनावणी 12 नोव्हेंबरला होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, चिन्हावर खरा हक्क कुणाचा? कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra, कारण इथे ऐकायला मिळतं खऱ्या राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.